मुंबईच्या लोकांनी 60% पसंती दाखवलेली आहे, इतर लोकांनी 40 टक्क्याची पसंती दाखवलेली आहे, पुणेकरांनी फक्त 10 टक्क्याची पसंती दाखवलेली आहे. हे काय आहे? मुंबईकर 60%, पुणेकर 10%, इतर 40%. ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. मंडळी, हे मात्र खरं आहे की 1 लाख रुपये गुंठा शेती विकायची आहे. आजची जी असणार माहिती, 1 लाख रुपये गुंठ्याची माहिती आपल्याला आज पाहायला इथं भेटणार आहे. आणि हे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. पण हे चॅनल आहे रिअल इस्टेटचं, पण मी एजंट ब्रोकर नाहीये. मंडळी, तुम्ही इथं जे आलेलं आहे तर ते रिअल इस्टेटचीच माहिती घ्यायला आलेलं आहे. 1 लाख रुपये गुंठ्याचीच माहिती तुम्ही घ्यायला आलेल्या आहे. सगळं काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्षात सांगणार आहे. मंडळी, आजची जी माहिती आहे ना, खूपच उत्तम माहिती आहे, खूपच जबरदस्त माहिती आहे. बघायला गेले, मुंबईवाल्यांनी 60 टक्क्याची पसंती दाखवलेली आहे आणि पुणेकरांनी फक्त 10 आणि इतर जे आहे त्यांनी 40%. अहो, हे काय आहे, काय नाही, हे सगळं तुम्हाला आज माहिती भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. आणि तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉन घंटीला सुद्धा दाबवायचं. आणि कारण की आज जे मी सांगणार आहे ते खरं मनातून बोलणार आहे आणि मनातूनच सांगणार आहे. मंडळी, बघा, तुम्हाला ही 1 लाख रुपये प्रति गुंठ्याची जागा खरेदी करायची असेल तर हा माझा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे. 9028750499 हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. पण थांबा थांबा, 1 लाख रुपये गुंठा जागा कुठं आहे, काय कंडिशन असणार आहे, सगळं काय तुम्हाला मी इथं सांगणार आहे. व्हिडिओ काही थोडंफार मोठा होऊ शकतो, पण मी जे सांगणार आहे ती खूप महत्वाची ही गोष्ट आहे. गोष्ट नाही, सत्यता आहे. मंडळी, आज मी खरं बोलतो मी तुम्हाला की आपले जे पुणेकर आहे ना, ते फक्त वाईट नका वाटून घ्या, मी पण पुणेकर आहे. पण मी स्वतःनी मी इथं जे आहे पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणमध्ये 2 गुंठे, 3 गुंठे घेऊन ठेवलेली आहे. कशासाठी? आपल्या परिवारासाठी. आणि अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केलं की तिथं घर वगैरे काही नाहीये आणि ते मला माहिती आहे, भविष्यामध्ये एक वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये ते जे भाव जे आहे डबल ट्रिपल होणार आहे.
पण आपले काही असे लोक आहे जे पुण्यामध्ये राहतात, सगळे बरोबर नसतात, तुम्ही हे विचार करा. पण मुंबईवाले जेवढे पण आम्हाला कॉल येतात ना मुंबईवरून, ते डायरेक्टली टोकन द्यायला येतात आणि डायरेक्टली जे आहे बुकिंग करायला येतात. आणि म्हणूनच 60% मुंबईकरांनी ही बाजी मारलेली. मुंबईकरांनी खरं बोलतो की त्यांनी जागा खरेदीमध्ये पसंती दाखवलेली आहे. मग इतर लोक जे आहे भारतामधून वेगवेगळे, जे म्हणतात ना मला की हिंदीमध्ये कासिमभाई व्हिडिओ बनाव, तर त्या लोकांनी पण अक्षरशः कोणी 2 गुंठे, कोणी 11 गुंठे, कोणी 10 गुंठे अशी जागा खरेदी केलेली आहे. तसं बघायला गेलं तर आपले पुणेकर जे आहे, जे पुण्यामध्ये राहणारे जे लोक आहे, त्यांना बस जुनं घर पाहिजे, जुनं घर. आणि जुनं घर मी एवढं सांगतो, मी एवढं मी बोलत असतो मी की जुनं घर खरेदी करता वेळेस हे पेपर नसतात, ते नसतात, टॅक्स पावतीवर, पण तरी पण लोक बोलणार की आम्हाला इथं घर द्या. कोण कोण बोलतो की आम्हाला कल्याणी नगरच्या बाजूला जागा द्या, कोण बोलतो वडगाव शेरीमध्ये जागा द्या. अहो वडगाव शेरीमध्ये, कल्याणी नगरमध्ये हे आता आपल्या हातामध्ये नाही राहिलेली ती जागा. तिकडं जे आहे 1000 स्क्वेअर फीटचा करोडोचा रेट झालेला आहे. करोडो रुपयामध्ये एक गुंठा जागा भेटणं पण अवघड झालेलं आहे. मंडळी, आज अशी परिस्थिती आहे जे मोठमोठे प्रसिद्ध एरिया आहे, पण आपला जो बजेट आहे ना त्या एरियानुसार नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो, आज बघा पुणे आपले जे मुंबईवाले आहे किंवा बाहेरचे लोक आहे त्यांना ही गोष्ट कळालेली आहे. ते बघा शिक्रापूर झालं, सणसवाडी झालं किंवा सोलापूर, पुणे सोलापूर महामार्ग तिकडे यवत आहे, यवतला 4 अंशीच्या भावानी जागा आहे, तिथं पण भरपूर लोकांनी खरेदी केलेली आहे. मग हे कसं काय विसरणार आपण? 1 लाख रुपये प्रति गुंठा. पण तिकडं एक कंडिशन अशी आहे की तिकडं 10 गुंठे कमीत कमी खरेदी करायला लागणार आहे. तुम्ही 10 गुंठे खरेदी करा किंवा 1 एकर खरेदी करा, कमीत कमी 10 गुंठ्याचे प्लॉट, प्लॉट नाही, सॉरी, प्लॉट म्हणू शकत नाही, इकडं अक्षरशः शेती आहे. इकडं 10 गुंठे कमीत कमी, बघा 10 गुंठे कमीत कमी खरेदी करायला लागणार. आणि ही शेती आहे, अक्षरशः इथं शेती आहे, विहीर आहे, पण लाख रुपयांनी कमीत कमी 10 लाख रुपये होतात. पण त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगतो ना कंडिशन काय आहे. बघा इकडं जे कागदपत्र जे नावावरती करायचं असलं ना, खरेदी खत 7/12 वगैरे ताबा हे सगळं घ्यायचं असलं तर त्याला पण 1 ते 1.5 लाख रुपये खर्च येणार आहे रजिस्ट्रेशनला. हे पक्का सौदा आहे. मी तुम्हाला पावर ऑफ अटर्नीवर देत नाही, स्टॅम्प पेपर मारून वगैरे, शिक्का वगैरे मारून तसं देत नाही. इकडं संपूर्ण जे आहे ग्रामपंचायतमधून जाऊन संपूर्ण शिक्का वगैरे, रजिस्ट्री वगैरे सगळं काय होणार आहे. पण इकडं 1 लाख रुपये गुंठा आहे ना, टोटल 10 गुंठ्याचे 10 लाख होणार. पण तिकडं 1 ते 1.5 लाख रुपये हे आपल्याला खरेदी खत झालं, 7/12 झालं, ताबा झाला, ह्याच्यासाठी पैसे लागणार आहे मंडळी. पण हे तर मस्त सौदा आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण 10 गुंठे डायरेक्टली घेऊन ठेवलं तर ह्याचे पैसे असे वाढणार आहे की विचारू नका. बघा, जागा जी आहे का पण जागेचा भाव कमी होणार नाही. सोन्याचा डोंगर भेटू शकतो, सोन्याचा भाव खाली येऊ शकतो, पण जागेचा भाव कवाच खाली येणार नाही. कारण की बघा, जेवढी आपल्याकडं जमीन आहे संपूर्ण पृथ्वीवर, तेवढी डुप्लिकेट जमीन तर कुठून येऊ शकतच नाही, बरोबर ना? सोन्याचा डोंगर भेटू शकतो, पण जागा कशी काय? बरं, ही जी 10 गुंठे, डायरेक्ट 10 गुंठे जी जागा आहे, ही कुठं आहे हे मी बोलतच बसलो, तुम्हाला लोकेशन सांगितलंच नाही, तर थोडंसं माफ करावं, थोडंसं विलंब झालं लोकेशन बोलायला. पण काय करू, लोकांचे एवढे कमेंट येत राहतात आणि कमेंटवरून मला आठवलं की मंडळी, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून आणि भारतामधून कुठल्या स्टेटमधून बघतात, तर तेवढं कमेंट करा. आणि बाहेरून पण बघत असाल तर ते पण करा, बरं वाटतं, चांगलं वाटतं. आणि मला हे पण सांगा की पुण्यामध्ये तुम्हाला पुण्याच्या आजूबाजूला जवळ 1 एकर जागा खरेदी करायला कुठल्या लोकेशनला तुम्हाला चांगलं वाटणार आणि तुमचा बजेट काय आहे तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. पण मंडळी, हे जे 1 लाख रुपयाचे जे लोकेशन आहे ना, जाणून नाही घेणार कुठलं आहे. अहो, पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला, केडगाव चौफुल्यावरून मोर गावाला जाणारा महामार्ग, ओके, मोर गावाला जाणारा महामार्ग फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतर आणि आपल्याच प्लॉटवरून फक्त जे रेल्वे स्टेशन आहे 3च किलोमीटर आहे, जास्त लांब नाहीये, फक्त 3च किलोमीटर आहे रेल्वे स्टेशन. हे माइंडमध्ये बसवा, म्हणजे किती रेल्वे स्टेशनवरून जवळ आहे. आणि बघायला गेलं मग मुंबईवाले 60% कशी काय पसंती दाखवणार नाही? अहो 100% दाखवणार आणि इतर तर दाखवणार 40% त्यांची पसंती. मग आपले पुणेकर का पाठीमागा माहिती का? आपल्या आपल्या डोक्यामध्ये जे बसलेले आहे ना की मला इथंच पाहिजे, तिकडंच पाहिजे आणि ते लांबच आहे म्हणून.
मंडळी, आपण पुणेकर आहे, पहिला आपला कर्तव्य आहे की आपल्या आजूबाजूच्या जवळची जागा आपण बुकिंग करायला पाहिजे. तुम्ही माझ्याकडून नका घ्या, पण दुसरे भरपूर डेव्हलपर आहे, त्यांच्याकडून तुम्ही फटाफट जाऊन बुकिंग करा. पण एक काम करायला विसरायचं नाही, खरेदी खत 7/12. कवा तुम्ही 1-2 गुंठे घेत असाल दुसऱ्याकडून तर तिकडं हे डॉक्युमेंटेशन हमखास विचारायचं त्यांना. त्यांना म्हणायचं खरेदी खत आहे का, खरेदी खत आहे, 7/12 आहे का, आहे, संमतीपत्र आहे का नंतर विकायला, ताबा भेटणार का लगेच, हा हे. आणि हे जे आहे सर्च रिपोर्ट किती वर्षाची आहे, सर्च रिपोर्ट 8चा उतारा आहे का, हे सगळे प्रश्न तुम्ही त्या डेव्हलपर कडून विचारायचं. आम्हाला पण विचारू शकतात, पण तुम्ही विचारण्याच्या अगोदर मीच तुम्हाला सांगणार या जागेची संपूर्ण डिटेल आणि संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. आओ उशीर करू नका. हाय जागा आहे, किती पाहिजे, एकर पाहिजे, 10 गुंठे पाहिजे, 20 गुंठे पाहिजे, 30 गुंठे पाहिजे. आणि हे प्लॉट नाहीये, ही डायरेक्टली शेती, ऊसाची शेती तुमच्यासाठी आम्ही आणलेली आहे. अहो बागायत शेती आहे मस्त पैकी. बघा 1 लाख रुपयांनी तुम्हाला कोण बागायत शेती देतो का ते पण विचार करा. पण आम्ही तुम्हाला फक्त 1च लाख रुपये गुंठ्यानी देऊ राहिलेले आहे. पण इकडं कंडिशन हे असणार आहे की तुम्ही 2 गुंठे किंवा 5 गुंठे प्लीज नका मागा, कारण की पेपरच नाही होणार आहे. ह्याच्यामध्ये जी अट दिलेली आहे तर ही 10 गुंठ्याची अट दिलेली आहे. 10 गुंठे आरामशीर तुम्ही घेऊ शकतात आणि 1 ते 1.5 लाख जे आहे खर्च त्याला नावावरती करण्यासाठी होणार आहे. अजून एक मंडळी की हे जी जागा आहे ही सुलभ हप्त्यामध्ये नाहीये, हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. कवा पण इन्व्हेस्टमेंट जो प्लॅन असतो तो कॅशमध्ये असतो. ही सगळी जी 1 ते 10 गुंठे किंवा 20 गुंठे किंवा एकर हे सगळं कॅश तुम्हाला द्यायला लागणार आहे. कॅश पेमेंट करा, तुरंत नावावरती तुमचे कागदपत्र करून घ्या. म्हणजेच खरेदी कर 7/12, हे सर्च रिपोर्ट, ताबा लगेचच, लगेचच काहीतरी बिझनेस करा त्या जागेवरती भरपूर. आणि मंडळी आजचा जो जागेचा होता किंवा 60% होते, 40% होते आणि 10%, ह्याची माहिती तुम्हाला कशी वाटली, काय वाटली तर कमेंट बॉक्समध्ये मला सूचित करू शकतात, मला सांगू शकतात. आणि आजच्या व्हिडिओचे जे शीर्षक आहे, टायटल किंवा बोर्ड, ते तुम्हाला कळालं का नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून एक हे परत एकदा विचारतो मंडळी, कुठून बघतात तुम्ही, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, परदेशातून बघत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगावं, बरं वाटतं. बाकीचे लोक पण बघतात, त्यांना पण बरं वाटतं, बरोबर ना. तर मंडळी आजची प्रॉपर्टी कशी वाटली अहो, बिंदास कमेंट करा. आणि पण हे 1 ते 10 गुंठे 1च लाखामध्ये खरेदी करायला लवकर या. नंतर बोलत बसू नका की 1 लाख रुपयावाली जागा द्या आम्हाला, कारण की जेव्हा बोलणार आहे वेळ निघून जाणार आहे. वेळ आपल्यासाठी थांबत नाही. भेटू. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views. Real estate नाही हा, रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण एजंट ब्रोकर आपण नाहीये. आपण आहे तर तुमचे मित्र आणि तुमचे बंधू आहे. तुम्हीच माझा परिवार आहे, बरोबर ना? परिवारामध्ये आले ना तर दाराला पण ठकठकायला लागतं. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.